नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश भंडारे, कोणती कामती खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी मी माझ्या पपईच्या बागेत आहे आणि पपईच्या बागेच्या संदर्भात, फळाच्या संदर्भात मी व्हिडिओ माझ्या यूट्यूबवर प्रसारित केलेले आहेत, ते तुम्ही पाहिलेले आहेत. आज मी माझ्या पपईच्या बागेमध्ये व्हिडिओ बनवत आहे आणि त्याचा जो विषय आहे की शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन खताच्या संदर्भात किंवा पपई लागवडीच्या संदर्भात काय आहे. कारण शेतकरी पपई लावल्यानंतर जो भरमसाठ खर्च रासायनिक खतांवर करतो तो कुठेतरी आटोक्यात आला पाहिजे आणि अचूक मार्गदर्शन किंवा योग्य काय आहे हे शेतकऱ्यांना कळणं खूप गरजेचं आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी जे झाड निवडलेलं आहे, जे ठिकाण निवडलेलं आहे, ते माझ्या पपईमधलं हे एक झाड आदर्श झाड आहे. मला शेतकऱ्यांना दोन गोष्टी सांगायच्या आहेत की शेतकरी शेती करत असताना सध्या बाजारातील खतांवर किंवा रासायनिक खतांवर डिपेंड राहून, अवलंबून राहून शेती करतोय आणि त्यामुळं शेतकऱ्याचा उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि हा उत्पादन खर्च वाढूनच्या वाढून योग्य असं जर उत्पादन नाही मिळालं तर शेतकरी तोट्यात जातो. आज या ठिकाणी हे माझे पपईचे झाड पाहत आहात. ह्या झाडाचा आणि इतर झाडांच्यामध्ये एक थोडा फरक मला जाणवला आणि तो आपल्यासमोर मांडावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. 15 नंबर पपईचं हे झाड आहे, अतिशय सुंदर वाढ झालेली आहे, कॅनॉपी चांगलेली आहे, बुंदा डेव्हलप झालेला आहे. सध्या तुम्ही पाहू शकता की आतमध्ये सेटिंग सुरू आहे, फळधारणा चांगली झालेली आहे, वरचा शेंड्याची चाल चांगली चालू आहे. आणि माझ्या बागेमधली इतर जी झाडं आहेत त्या मानानं हे झाड हे खूप सक्षम वाढ झालेलं आहे आणि इतर झाडं त्याच्या पाठीमागं थोडं कमी वाढ झालेली आहेत किंवा फरक दिसून येतोय दोघांमधील. याचं मूलभूत कारण काय आहे तर आपण ज्यावेळेस शेतामध्ये शेणखत टाकत होतो, कंपोस्ट खत टाकत होतो, त्याचा जो ढीग असतो तो या ठिकाणी पडलेला होता आणि ज्या ज्या ठिकाणी माझ्या पपईच्या बागेमध्ये ढीग पडलेला आहे त्या ठिकाणची झाडं ही अतिशय जोमदार आलेली आहेत, बुंदा डेव्हलप झालेला आहे, कॅनॉपी चांगलेली आहे. याचं कारण काय आहे तर सर्वांना समान ट्रीटमेंट झालेले आहे आणि समान स्प्रे झालेले आहेत. जे काही कमी प्रमाणात मी स्प्रे केलेले आहे, ह्यावर्षी आपण काही जास्त स्प्रे केलेले नाही, परंतु पपई उत्पादक शेतकरी आणि इतर तरकारी शेतकरी हा फरक समजून घेणं गरजेचं आहे. इतर जी तरकारी पिकं असतात, कारली, दोडके वगैरे, त्यांना सातत्यानं तुम्ही रासायनिक खताची मात्रा देता, सातत्यानं बुरशीनाशक कीटकांच्या फवारणी घेता, टॉनिक फवारता, परंतु एक मूलभूत फरक पपई आणि तरकारी यांच्यामध्ये आहे. कारण पपई हे झाडवर्गीय आहे. पपईचं झाड हे 3 वर्षापर्यंत सक्षमपणे चांगलं उत्पादन देऊ शकतं, परंतु त्याचा जो बेस आहे जी पायाभरणी आहे ती जर चुकली तर पपई लवकर आपल्या आटोक्यात येते किंवा व्हायरसग्रस्त होते, अनेक रोगांना बळी पडते, उत्पादन कमी होतं, अनेक समस्या जाणवतात. मग फरक काय आहे? तर शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त कंपोस्ट खताचाच उपयोग केला पाहिजे, विशेषतः पपई उत्पादक शेतकऱ्यांनी. इतर पिकांना हा कंपोस्ट खत लागतोच, नाही असं नाही, परंतु पपई हे मूलतः सेंद्रिय घटकावर येणारं फळपीक आहे आणि आपल्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय घटक वाढवणं, सेंद्रिय कर्ब वाढवणं, जीवाणू वाढवणं हे आपलं कर्तव्य आहे, हे आपलं काम आहे, तरच आपली पपई यशस्वी होऊ शकते. आज हा तुम्ही व्हिडिओ पाहत असताना हे झाड पाहून घ्या, खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे आणि याचं कारण एकच आहे की या ठिकाणी असलेलं सेंद्रिय घटक, सेंद्रिय कर्ब, टाकलेलं शेणखत मोठ्या प्रमाणात इथं पडलेलंच होतं, म्हणून ह्या झाडाची वाढ अगदी निरोगी झालेली आहे, सक्षम झालेली आहे आणि भविष्यामध्ये हे झाड खूप चांगलं उत्पादन देणार आहे. कारण सेटिंग होत असताना सुद्धा अगदी 5-5 6-6 सेटिंग एका त्याच्या कळीतून, एका ब्रँचमधून बाहेर दिसून येतात आणि त्या मानानं इतर जी झाडं आहेत त्यांना सुद्धा सेटिंग आहे, परंतु एका ठिकाणी एकच सेटिंग असं पण प्रकार दिसून येतो. तर मला शेतकऱ्यांना सांगायचं आहे की आपल्या शेतामधला रासायनिक खतांचा खर्च आटोक्यात आणा, सेंद्रिय खतांचा वापर वाढवा, कंपोस्ट वाढवा, शेणखत वाढवा मोठ्या प्रमाणात आणि त्यासाठी वेगवेगळे तुम्ही योजना राबवा, तरच आपली शेती उपयोगात येईल. आणि विशेषतः पपई शेती, कारण पपई शेतीला अजिबात घाई गडबड करून चालत नाही. पेशींचं विभाजनाचा रेट जो असतो पपईमध्ये तो जास्त असतो आणि म्हणून आपण जर रासायनिक खतं जास्त दिली तर पेशी विभाजनाचा रेट वाढल्यामुळं अनावश्यक वाढ पपईची होऊन जाते आणि वाढ होऊन गेल्यामुळं आपली फळधारणा कमी होते आणि शेतकऱ्यांचं नुकसान होतं. शेतकऱ्यांना रासायनिक आणि कंपोस्ट याच्यामधला काय योग्य आहे आणि काय फरक आहे हे तुम्हाला दाखवून देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यासाठी हे सुद्धा झाड निवडलेलं आहे. धन्यवाद.